ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
उल्हासनगरच्या राज्य उत्पादन शुल्क विभागाकडून धाड कारवाई करण्यात आली आहे. दिल्ली आणि हरियाणा येथून इंग्लिश दारू स्वस्त दरात विकत घेऊन ती महाराष्ट्रात विकणाऱ्या आरोपी प्रदीप गोपालानी त्यांना अटक करण्यात आली आहे. उल्हासनगरच्या कॅम्प पाच येथील जुने बस स्टॉप जवळील महाशिव अपार्टमेंटमध्ये विदेशी दारू असल्याची गुप्त माहिती राज्य उत्पादन शुल्क विभागाला मिळाली होती. सदर ठिकाणी सापळा रचून आरोपी प्रदीप गोपलानी याच्याकडून बहात्तर विदेशी दारूच्या बाटल्या जप्त करण्यात आल्या. या जप्त केलेल्या विदेशी दारूची किंमत एकूण एक लाख चौऱ्याऐंशी हजार दोनशे रुपये. आरोपीला न्यायालयात हजर केलं असता सदर कारवाई उल्हासनगर निरीक्षक बी के जाधव, दुय्यम निरीक्षक अविनाश पाटील, उमेश गायकवाड, सोनाली गावंडे, सह दुय्यम निरीक्षक योगेश राणे, शरद भोर, प्रशांत निकुंभ, मयूर तायडे यांनी यशस्वीरित्या पार पाडली.
सदरची कारवाई ही माननीय आयुक्त डॉक्टर राजेश अ, देशमुख साहेब, अ, सह आयुक्त इंदिसे साहेब, चव्हाण साहेब, अ, सुर्वे साहेब, डी डी सी पवार साहेब व प्रवीण तांबे साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही अ, उल्हासनगर पाच नंबर येथील महाशिव अपार्टमेंटमध्ये छापा टाकला असता बहात्तर बाटल्या विदेशी मद्याच्या स्कॉच अ, हरियाणा आणि प दिल्ली राज्यात विक्रीस असलेल्या, महाराष्ट्रात प्रतिबंध असलेल्या अशा एकूण बहात्तर बाटल्या जप्त करण्यात आलेल्या आहेत. त्याची किंमत एक लाख ब्याण्णव हजार दोनशे रुपये असून अ, प्रदीप अ, गोपलानी या आरोपीस अटक करण्यात आली व त्यास माननीय न्यायालयासमोर हजर करून पुढील तपास करण्यात येत आहे.
जी, अ, एवढी दारू तिथून आणण्याचा हेतू काय होता? म्हणजे काय फायदा होता त्याच्यावर?
अ, महाराष्ट्र राज्यात उत्पादन शुल्क जास्त असल्यामुळे दिल्ली राज्यातलं उत्पादन शुल्क कमी आहे, एक्साईज ड्युटी, त्यामुळे ते लोक तिथून आणून महाराष्ट्रात ते विक्री करतात पैसा कमवण्याच्या उद्देशानं.
तर दा ओके. अ, या दारूची खरी किंमत काय आहे आणि त्यांना कितीला भेटते?
अ, महाराष्ट्रामध्ये एका बाटलीची किंमत ब्लॅ ब्लॅक अँड व्हाईटची सत्तावीसशे रुपये आहे आणि बॅलेंटाईनची सव्वीसशे रुपये आहे. ही बाटली पंजाब आणि हरियाणामध्ये आपलं त्यांना जवळपास हा बाराशे रुपयांना भेटते, तर डबल प्राईजमध्ये महाराष्ट्रामध्ये विकल्या जाते.
निखिल चव्हाण, स्वानंद मीडिया, उल्हासनगर.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.